नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते.
माणगाव बँक ऑफ बडोदा शाखेचे एटीएम फोडणाऱ्या चोरट्याला माणगाव पोलिसांनी अवघ्या सहा तासात केले जेरबंद. माणगाव बँक ऑफ बडोदा शाखेचे एटीएम फोडणाऱ्या चोरट्याला माणगाव पोलिसांनी अवघ्या काही तासातच जेरबंद केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी, दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास ते दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान माणगाव उपजिल्हा रुग्णालय माणगावचे समोर राजीव साबळे यांच्या इमारतीमधील तळमजल्यावर bank of Baroda A T M machine रूममध्ये बँक ऑफ बडोदा माणगाव बँकेचे एटीएम मशीनमधील पैसे चोरण्याच्या उद्देशाने आरोपी श्रीराम दया विश्वकर्मा, वयवर्ष पस्तीस, राहणार उत्तर प्रदेश, या चोरट्याने एटीएम मशीनच्या आतील कव्हर उपटून चोरी करण्याचा प्रयत्न केला. तसेच एटीएम मशीनमधील सीसीटीव्ही कॅमेरा तोडून नुकसान केले. सदर आरोपीस सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून चोरट्याला पकडून जेरबंद केले आहे. या संपूर्ण घटनेची फिर्याद माणगाव पोलीस ठाण्यात बँक ऑफ बडोदाचे जॉईंट मॅनेजर आशिष प्रकाश दामोदरे, वयवर्ष सदतीस, व्यवसाय जॉईंट मॅनेजर, सध्या राहणार राजगृह अपार्टमेंट, तालुका माणगाव, जिल्हा रायगड, मूळ राहणार प्रेम आनंद सोसायटी, अजमेरा, पिंपरी, पुणे यांनी पोलीस ठाण्यात दिली असून अधिक तपास माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अंमलदार होसई चव्हाण करीत आहेत. स्वराज लाईव्हसाठी दीपक दबके, माणगाव, रायगड.